6/5/2024 रोजी पाथरवाडी गावातील आदिवासी ग्रामस्थांनी उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांना निवेदन दिले. मागील दीड वर्षापासून पाथरवाडी गावातील आदिवासी प्रशासनाकडे निवेदने देऊन बेजार झाले आहेत. प्रशासन कुंभकर्णी झोपेत असल्यामुळे आदिवासी समाजाने आमरण उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. पाथरवाडी येथील आदिवासी बांधवांची एकच विनंती होती की शिलोना ग्रामपंचायतसाठीची जल जीवन मिशन विहिरीची जागा पाथरवाडीमधील अतिशय लहान पाझर तलावाजवळ न होता जामनाला प्रकल्पावर सदर विहिरी व्हावी. जामनाला तलाव हा पाथरवाडी पाझर तलावापेक्षा 15 पटीने मोठा आहे. केंद्र शासनाची जल जीवन मिशन ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. शासनाचा निधी व्यर्थ नाही व्हावा आणि शिळोणा ग्रामपंचायतला दीर्घकालीन शाश्वत पाणीपुरवठा व्हावा तसेच पाथरवाडीमधील आदिवासी समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये यासाठी आमची मागील दीड वर्षापासून शासनापुढे मागणी आहे. ती मागणी पूर्ण न झाल्यास दिनांक 9/5/2024 पासून पाथरवाडी गावातील महिला आणि नागरिक गावामध्येच आमरण उपोषणाला बसणार. जोपर्यंत आमच्यावर होणारा अन्याय दूर होत नाही तोपर्यंत आम्ही शांत नाही बसणार. शासन आणि प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी.